दरम्यान एकूणच हे हनी ट्रॅपचं प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात. राज्यातील तब्बल 72 सनदी अधिकारी, राजकीय नेते हनी ट्रॅपमध्ये अडकले. बडे पोलीस अधिकारी, सरकारी अधिकारी यांना अडकवून खंडणी गोळा केली जाते. विविध पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात अत्याचाराच्या तक्रारी नोंदवल्या गेल्या. 40 ते 50 लाखांची खंडणी मागून प्रत्येकाकडून 50 ते 60 हजार रुपये उकळले. खंडणी मिळाली आणि त्यानंतर पोलीस ठाण्यातील तक्रारी मागे घेण्यात आल्या. Nashik मधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये बोलावून ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलं. अधिकारी, राजकीय नेत्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ सुद्धा असल्याची माहिती आहे. महिलेविरोधात अनेक पोलीस ठाण्यांमध्ये तक्रारी दाखल सुद्धा आहे. अद्याप गुन्हा दाखल नाही आणि गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. हनी ट्रॅपमध्ये नेमकी फसवणूक कशी होते ते आपण समजून घेत होतो.